अगं हाताने भर ग, हाताने भर ग. आता आपल्याला खालचं गार्डन दाखवायचं आहे आपल्या इथं गच्ची याच्या बाल्कनीमधलं गार्डन दाखवायचं. तर सर्वांनी मी आलेलो आहे गच्चीवर आमच्या. हे स्वरा, कचरा लावा आपण, कचरा लावा आपण वरती, आपण कचरा लावू वरती. काय करायचं आपल्याला? माठ फोडायचा. अरे माठ ते फोलाचा. आमच्याकडे एक माठ होता, तिचं म्हणणं आहे माठ फोडायचा. तर आमच्याकडे माठ होता, तर ते माठाला माठ असं टिकाव टाकून दिलं बाहेर, तो आणला खालून आणि त्याला थोडे साईडनं छिद्र वगैरे पाडून घेऊ. त्या एखादं झाड लावू आपण. काय लावायचं आहे? तर हे लावून टाकू मग. चाफा आहे, गुलाबी चाफा आहे, हे लावून टाकू याच्यामध्ये गुलाबी चाफा या माठामध्ये. हे माठाला थोडं छिद्र वगैरे पाडून घेऊ. या साईडला फुटलेला आहे तो माठ आणि स्वरा, तर या साईडनं आपण असं थोडं छिद्र वगैरे पाडून, पाय काढ तुझा, छिद्र वगैरे पाडून घेतो बारीक बारीक, दोन चार, एक दोन तीन असे चार माठ पाडून घेऊ, म्हणजे खालचं पाणी पास होण्यासाठी आहे ना. पाड बरं छिद्र बरं तू धर, तुला काही काम नाही का, काम कर. आणि खाली आमच्याकडं ते सदाफुली होतं बघा, गुलाबीमध्ये सदाफुली आहे, व्हाईटमध्ये नव्हतं. तर व्हाईटमध्ये खालून सदाफुली आणलं, ते पण लावायचं आहे. ते कुठं लावा, ते पण यात लावून द्या टोपल्यामध्ये इथंच. टमाटे काढून टाका वाटतं, टमाटे पण लावले होते. टमाटे काय थोडे टमाटे आले दोन चार दोन चार, नंतर ते टमाटा वाढत नाही वाटतं त्याला, नंतर येणच नाही. आणि इकडं थोडे झेंडू पण लावलेले आहे दोन भांड्यामध्ये. कोरपड तर एवढी वाढली की त्याला फुलं पण आलेत वरती. आणि कोरपडचा यूज पण काही करत नाही कोणी, चेहरा लावायला पाहिजे घरी घरी असून, आणि ज्याला भेटत नाही ते असं असतं बघा. नाही पण चाफा लावल्या दोन बकेटमध्ये, या कलरचं पेंटची बकेट होती मोठी, दोन बकेटमध्ये दोन चाफा लावून दिले. एक आहे व्हाईटमध्ये राहील आणि एक आहे रेडमध्ये आणि हे आहे पिंकमध्ये. हो हाणू नको, फुटून जाईल ना ते माठ. त्याने चित्र पाडणार बाई तू, ते फुटून जाईल ना, फोडायचं नाही त्याला. फोडचे बरं का, दमानी बरं का. बघा आणि स्वराला छिद्र पाडते माठाला, छान पाड बरं का. हां ए स्वराली, छान चित्र पाड, लवकर आपलं आवरायचं आहे बरं का. आमच्याकडं मनी प्लांट पण आहे. नाही पाडतात का बरं, मी थोड्या मी पाहतो थोड्या वेळाने. आणि हे पण लावायचं आपल्याला कारला, कारल्याचं रोप होतं खालून.
हे कारल्याचं लावायला लावायचं कुठं लावायचं सर आहे? या बकेटात लावून टाकू वाटतं कारला. या बकेटात नाही तर टोपरात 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 या बकेटात लावून टाकू आणि बाहेर काढून टाकू त्याला.
कुठे?
आमच्याकडे हे वॉटर लिली पण आहे. वॉटर लिली म्हणजे हा वॉटर लिलीच आहे, व्हाईट येलोमध्ये आणि व्हाईटमध्ये.
अजून एक काढला.
आणि आमच्याकडं मनी प्लांट पण आहे. असं दोन प्रकारचे आहे. हे पण आहे गडद हिरवा आणि एक थोडं येलो येलोमध्ये आहे. असं हिरवा त्याला असे येलो पट्टे आहेत मध्ये, ते पण आहे खाली. याला आमच्या बकरीनं खाटला म्हणून इथं लावून टाकलं त्याला. आणि याला काय म्हणते, विच्चू म्हणतात. विच्चूमध्ये भरपूर कलर आहेत. येलो आहे, फिकट पिंक, डार्क पिंक असामध्ये याच्यामध्ये पण आहे, व्हाईटमध्ये पण आहे. आणखी एक कलर आहे व्हाईट आणि पिंक आहे. आणि हे पण झाड कोणाला माहीत असेल, याचा खूप वापर होतो. याचं वाटून गिटून याचा रस पितात, मग खडा विरघळण्यासाठी असं काही याचा यूज होतो. आणि झाड लावायला पण खूप सोपं आहे. याचं पाण्यातून तोंड टाकलं, याचं पानालाच नवीन पाले फुटतात. खाली बघतो मी, आलं पण असेल त्याला पाले वगैरे काही. हे बघा, याचं पान खाली पडलं होतं, त्याच्या पानालाच फांट्या फुटल्यात खालून. तर पानाला याच्या पानालाच याच्या पानापासून बरेच झाड तयार होतात. 1 2 3 4 5 6, याच्या एका पानापासून 10-15 झाड 10 तयार होतात. असं झाड आहे. याला कुठं टाकू आता, राहू दे इथंच. असं आहे आमचं गार्डन छोटंसं. याच्यात पण लावलं मनी प्लांट, एक एक काडी. आणि कढीपत्ता चांगला आला. माठामध्ये लावला म्हणून राजनमध्ये लावल्यामुळं थोडं बरं आलं तो. हा आहे कांडेवेल. सर लवकर लवकर छिद्र पाड बरं का, पाडलं छिद्र पाड लवकर लवकर छिद्र. ते दैवक पाठी बघ, दैवक दही दैवक तिकडं. आपली सोनी कुठे बघ बरं, दिसते का आपली सोनी? नाही का? सर आपला मोगरा दाखव, मोगरा कुठे? मोगरा दाखव बरं, चल बरं मोगरा मोगरा मोगरा. हां, हे काय बकेटामध्ये इकडं, हे आपल्या बकेटात मोगरा. हे बघा, आम्ही पन्नीमध्ये मोगरा पण लावला होता. त्याला लावून झाले बरेच दिवस, एखादा महिना झाला असेल, 1-2 महिने. हे काय समोरीचं वाढ होईल नाही. हां, ते याला लावले टाकून बघू आपण खत वगैरे आलं तर आलं. स्वराचं गवत काढायचं बरं तू. यात काँग्रेस पण आलं, काँग्रेस हेच काँग्रेस पण आलं.
मोगरा मोगरा आला तर एखाद्या कुंडी विंडीत लावून टाकू पटकनच. तो आलाच नाही लवकर. इथं पण आहे कढीपत्ता. स्वरा, हे बघा, असं आहे आपलं छोटंसं गार्डन. चला, पाडलं का छिद्र? पाडलं लवकर, त्यात लावायचं आहे आपल्याला. सर, मी पाड धर, तू तू फोन धर धर बरं. अच्छा, जरा.
मला आता नाही धरते, आता नाही धरते मला.
दिसतो बघ मी, दिसतो का मी?
इथं.
दिसता का? बरं. बंद करा थोडा, बंद करा, नंतर करू आपण. माडात थोडी माती टाकून घेऊ. माडात थोडी माती टाकून घ्यायची अशी अशी अशी. फुटलं कुठे? या साईडला फुटलं काय मग? या साईडनं ते पन्नी लावून घेतो, पन्नी. जेवढं नाही जेवढं लांबून दाखव ना ग. तिकडे तिकडे घे, दादाला माग माग जा, पाठीमागं. वर धरणं आहे. चांगला धर ग स्वरा कॅमेरा. आमचा कॅमेरामॅन बरोबर नाही म्हणून आमचा व्हिडिओ पण बरोबर दिसणार नाही. जसं खालीवर इकडे तिकडे होत राहील, ॲडजस्ट करून घ्या.
फुटन.
फुटन?
हा.
त्याच काय फुटन?
तुम्ही आत काय?
बघा, हे चाफा लावणं झालं आमचं माठामध्ये. या असं लावून दिलं मस्तपैकी. तर थोडं कोकोपीट टाकलं. आणि स्वरा म्हणते इकडं काय आहे? स्वरा, काय ग ते? काय ते? काय ते? हां हां, छेले आहे का? किती मोठे आहे छेले? सगळे आहे का? मेंढ्या आहे, मेंढ्या. आहे का? हे बघा आमचा व्ह्यू पाठीमागचा, मस्तपैकी निसर्गरम्य असं वातावरण आहे पाठीमागं आमचं. या साईडला समृद्धी मार्ग पाठीमागं त्या डोंगरच्या बाजूलाच आहे. तिथूनच आपला जालना जायचा रोड आहे तिथून समृद्धी महामार्गाला. किती मोठे, किती मोठे स्वरा? मोडले का तू? किती मोठे आहे? किती मोठे आहे? बोलचे ना हो, इकडं चल, इकडं धर. ए चल इकडं, ते माती उचलती. टोपला टाक, माती उचलून येईल. काम नाही येईल काम तुम्ही. ती माती माती टोपल्यात टाक या सगळी माती टोपल्यात बरं. हां बरं बरं, सगळी माती टोपल्यात बरं. आता घेईन मग तू ते नाही भर, थापेने भर, थापेने भर. हे गार्डन आमच्या स्वराचं आणि माझंच आहे. म्हणजे आम्ही दोघं तिथं मेहनत असतो, मेहनत येत असतो. आमच्या मेहनत आहे ना स्वरा? आपलं दोघांचं गार्डन आहे, आहे ना? कसं आपण झाड लावतो दररोज दररोज येऊन, आहे ना? तू पण जास्त लावशील ना झाड दररोज? हे बघा आमची कामवाली बाई. लवकर लवकर भर ग. हां, भरती का लवकर लवकर? हाताने भर ना, पण हाताने भर ना. अगं हाताने भर ग, हाताने भर ग. आता आपल्याला खालचं गार्डन दाखवायचं आहे आपल्या इथं गच्ची याच्या बाल्कनीमधलं गार्डन दाखवायचं आपलं त्यांना. हां चल, ठीक आहे, चल बरं खाली पहिले गार्डन दाखवा बाल्कनीमधलं. चल परत आपण मोरी, चल चल चल.
चल लवकर.
पप्पा ते घेऊ का?
हा, ते नंतर घे, चल.
पप्पा, मला भरू द्या ना ते.
तर ना मग. ए, दरवाजा उघड ना गं. अरे, तुला हे गार्डन दाखवायचं आहे आपल्याला, गाडी नाही खेळायची, गाडी नाही खेळायची, गार्डन दाखवायचं आहे.
कुठं?
हे गार्डन आहे तुला आपलं. इकडं. किती मोठा झाला वेल सगळा स्वरा हो लंबाला. हे आता हे मनी प्लांट सारखाच वेल आहे.
कुठे काय?
पण खाली आहे. अरे, फुलं आले का गुलाबला?
पप्पा, मला घ्या ना.
गुलाब दाखव, गुलाब, गुलाब कुठं दाखव ना गुलाब. अपो. हे गुलाब, आमचे गुलाब. हे गुलाबला फुलं नाही आले रे. ए, गुलाबला फुलं नाही आले. याला टाक या. अरे याला टाक या. बरं मग कमाल टाक या, याला टाक मानी. या पानं धुवून काढ. नाही, पानं किती झालं बघ बरं. थांब थांब, असं असं. अरे पण निघून काढून टाकला सगळं तू. याला काय म्हणतात माहीत नाही आहे, पण हे आहे लाजाळू. हे पण दोन आहे, माहिती नाही काय तर. हे बघा, असं छोटं छोटं असं आहे. एक आहे. याच्यामध्ये लावली आपण इच्चू. अरे, याला पान टाक रे स्वरा, याला पान नाही वाटतं. त्या बाटलीत पाणी भरायचं आहे.